नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या आणि वल्लरी दोघी पूर्ण पोलीस फोर्स घेऊन आता इकडे ईश्वरीच्या घरी म्हणजेच की जयू आणि नम्रताकडे आलेली असते. मग त्याच्यानंतर आता इकडे लावण्या म्हणत असते, ही चीप मुलगी आणि पैशासाठी ती काहीही करू शकते, हेच आहे त्या ईश्वरी देसाईचं घर. मग त्याच्यानंतर लावण्या जयूला विचारत असते की कुठे ईश्वरी देसाई. त्याच्यानंतर जयू आता घाबरत म्हणते की कोण आहेत हे लोक आणि पोलीस इथे कसं काय. मग वल्लरी लगेच म्हणते की ओ बाई, बाद झाली तुमची नाटकं, आता तुमच्या या नाटकाचा काहीच नाही उपयोग होणार, कारण तुमच्या ईश्वरीचे प्रताप सगळ्यांना कळले. तुमचं ना हे बरं आहे, नंतर स्वतःच्या मुलींना श्रीमंत मुलांच्या मागे लावायचं आणि नंतर यशी आसवा गाळून नाटकं करायची. वल्लरी आता जयूला वाटेल तसं बोलत असते आणि जयू नम्रता दोघी खूप घाबरून गेलेले असतात. लावण्या सांगू लागते आणि तसंही तुमची ईश्वरी आधीपासूनच ARच्या मागे. लावण्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगू मागे इंदोरमध्ये फॅशन शो सुद्धा फ्लॉप करण्यासाठी ती आली होती, पण मात्र तेव्हा तिचा प्लॅन फसला. AR तिच्या जाळ्यामध्ये अडकलाच नाही म्हणून ती तिकडनं निघून मुंबईला आली. त्याच्यानंतर आता इकडे नम्रता लगेच ओरडत म्हणते, माझ्या बहिणीवरती तुम्ही काही काय आरोप करताय, ती ऑफिसमध्ये इमानदारीने काम करत होती. पण मात्र लावण्या लगेच नम्रतावरती ओरडत म्हणते की गप्प बस, तेच तेच ऐकून ना कंटाळा आलाय मला. खोटी अश्रू गाळून लोकांची सिंपत्ती मिळवण्याचं खोटं ट्रेनिंग घेता का तुम्ही लोक? जयू आणि नम्रता यांना दोघींनाही खूप वाईट वाटत असतं. जयू लगेच मोठ्याने ओरडत म्हणते, काही काय बोलताय तुम्ही, आम्ही तुमचं ऐकून घेतोय म्हणजे तुम्ही काहीही बोलाल का? लावण्याला आता काही करून ईश्वरीचा बरोबर काटा काढायचा असतो. मग त्याच्यानंतर ते पोलीस इन्स्पेक्टर जयूला बोलू लागतात की आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे, कारण अर्नव राजे शिर्के गायब होण्यामागे तुमच्या भाचीचाच हात आहे आणि अशीच कंप्लेंट आमच्या हातामध्ये आली आहे. आणि मग त्याच्यानंतर लगेच ते पोलीस इन्स्पेक्टर त्यांची फोर्स पाठवतात आणि आता जयूचं घर तपासू लागतात. जयू सांगत असते, हे बघा असं काही नका करू, हे शरीफ लोकांचं घर आहे, आमची खूप बदनामी होईल. तिथे मीडियावाले सुद्धा असतात आणि मीडियावाले सगळं रेकॉर्ड करून घेत असतात. मग त्याच्यानंतर ते इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा मॅडम, शांत व्हा, आम्हाला आमचं काम करू द्या. मग त्याच्यानंतर नम्रता इकडे पोलीस इन्स्पेक्टरकडे येते आणि त्यांना म्हणते, हे बघा माझी बहीण हरवली आहे, तिला शोधण्याचं काम करा ना. पण मात्र ते इन्स्पेक्टर नम्रतावरतीच ओरडत म्हणतात की हे बघा, आम्ही काय करायचं काही नाही करायचं हे तुम्ही आम्हाला नका सांगू. आणि सगळे आता झडती घ्यायला लागतात. जयू इकडे लावण्य आणि वल्लरी यांच्या पाया पडत म्हणत असते की हे बघा, हे सगळं थांबवा, आम्ही आमचं ना शरीफ लोकांचं घर आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे मीडियावाले जयूला प्रश्न विचारू लागतात, मॅडम तुमची भाची आणि अर्नव राजे शिर्के यांच्यामध्ये नेमकं काय भांडण आहे? मॅडम तिने घराबाहेर पडताना काही तुम्हाला आयडिया दिली होती का? जयू ओरडत म्हणते, काहीही काय बोलताय तुम्ही. पण मात्र लगेच दुसरा माणूस बोलतो की ऑफिसमधनं ते दोघेच कसं काय गायब झाले? ईश्वरी देसाई या इंदोरपासनं अर्नव राजे शिर्के यांच्या मागे का लागल्यात? अर्नव राजे शिर्के यांच्या बिझनेसमध्ये ईश्वरी देसाई यांचा वापर करतायत का? आणि त्या बदल्यामध्ये त्यांना नेमकं काय दिलं जाणार आहे? ते मीडियावाले सुद्धा वाटेल तसं वाटेल ते बोलत असतात आणि हे सगळं आता काही जयूला सहन होत नसतं. त्याच्यानंतर आता वस्तीतले लोक लगेच जयूला बोलू लागतात की जयूताई, तुमच्या भाच्या एवढ्या वाया गेलेल्या असतील असं आम्हाला वाटलं नव्हतं. मी तर म्हणतो की अशा लोकांना वस्तीमध्ये राहूच द्यायचं नाही. आता हे सगळं ऐकल्यानंतर नम्रतासुद्धा खूप रडत असते आणि जयूसुद्धा. त्याच्यानंतर आता वल्लरी आणि लावण्य यांच्या दोघींचंही काम एकदम परफेक्ट झालेलं असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश रस्त्याने चाललेला असतो आणि तो स्वतःशी विचार करत असतो. ईश्वरी पहिलीच मुलगी आहे जी मला मिळावी म्हणून मी एवढे प्रयत्न करतोय आणि एवढा वेळ घालवतोय. प्रयत्न मात्र मी करतोय, पण मात्र नशीब अर्णवकडे घेऊन जातंय. कुठे गायब झाले असतील ते दोघं जण? आणि त्यांच्यामधला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ते दोघं काय करत असतील? त्यानंतर आता इकडे राकेशला वाटते तसे स्वप्न पडत असतात. ईश्वरी आणि अर्णव दोघेही जंगलामध्ये बसलेले असतात. मग अर्णव प्रेमाने ईश्वरीच्या गालावरती आलेली बट हळवारपणे तिच्या कानामागे सावरतो आणि अर्णव म्हणतो की खूप सुंदर दिसतीयस, मग का भांडतेस ग माझ्याशी? मग याच्यावरती ईश्वरी सुद्धा शांतपणे म्हणते की मी कुठे, तुम्हीच भांडत असता. आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की आता बास झालं, आता मी ठरवलंय की फक्त तुझ्यावर प्रेम करायचं. अर्णवचं हे बोलणं ऐकल्यानंतर तर ईश्वरी सुद्धा लाजते. त्याच्यानंतर अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो. मग असं राकेशला मूर्खासारखं स्वप्न पडलेलं असतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळे राकेश रस्त्याच्या मधोमधच स्वप्नामध्ये गुंग असतो. तेवढ्यात एक गाडी येते आणि ती राकेशला उडवणार. तेवढ्यात लगेच तो माणूस थांबतो आणि राकेशला म्हणतो, साहेब हा रोड काय तुमच्या पप्पाचा आहे का? नाहीये ना, मग जरा रस्त्याच्या बाजूला थांबत जा की. आणि मग राकेश त्याला सॉरी म्हणतो. आता मग हे स्वप्न पाहिलंय त्याच्यानंतर राकेश घाबरून गेलेला असतो आणि स्वतःशीच विचार करत म्हणतो, याचं स्वप्न तरी कसं बघू शकतोस तू राकेश? नाही नाही, काही जरी झालं तरी हे स्वप्न मी कधीच खरं नाही होऊ देणार. ईश्वरी माझी आहे, फक्त माझी. आता काहीही करून मला ईश्वरीला शोधायला हवं. त्याच्यानंतर लावण्य आणि वल्लरी दोघीही तिकडनं चाललेले असतात, पण मात्र ते तेवढ्यात राकेशला पाहतात. त्या दोघीही आश्चर्याने विचार करतात की जावे बापू नेमकं इथे काय करतायत? आणि त्या दोघी इकडे राकेशच्या समोर येतात. त्यांना दोघींनाही असं अचानक समोर आलेलं पाहता राकेश तर पूर्ण घाबरूनच जातो. राकेश विचारतो की तुम्ही दोघी इथे काय करताय? पण मात्र वल्लरी म्हणते तुम्ही आमचं सोडा, तुम्ही इथे काय करताय? मग त्याच्यानंतर राकेश म्हणतो तेच मला असं समजलं की ईश्वरी देसाई इथे राहतात म्हणून म्हटलं की अर्णवचा पाहून यावा का काही क्लू मिळतो की नाही. मग लावण्य म्हणते की नाही, आम्ही पोलीस फोर्स घेऊन मगाशी तिथेच गेलो होतो, तिकडे काहीच नाही सापडलं, त्याच्यामुळे तुम्ही नाही गेलात तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर राकेश आणि वल्लरी दोघंही एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात लगेच तिथे बाजूला लावण्याने ज्या माणसाला काम दिलं होतं तो माणूस येतो आणि त्याला काहीतरी लावण्याशी बोलायचं असतं, त्याच्यामुळे तो लावण्याला त्याच्याकडे बोलवून घेत असतो. आता त्याच्यानंतर राकेश पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच लावण्य म्हणते की आम्हाला उशीर होतोय, आम्ही निघतो. आणि लावण्य वल्लरी दोघीही तिकडनं घाईत निघून जातात. त्या दोघीही जरा विचित्रच वागत असतात आणि हे राकेशला समजतं. राकेश लगेच विचार करू लागतो की या दोघींचं नेमकं काय चाललंय. त्यानंतर आता ईश्वरी आणि अर्णव दोघी एका जंगलामध्ये असतात. ते आता रस्ता शोधतच असतात. ईश्वरीला अशा वातावरणामुळे शिंका येत असतात त्याच्यामुळे अर्नव ईश्वरीला म्हणतो, तुझ्या शिंकाचं ना काहीतरी कर. मग ईश्वरी अर्नवला चिडवत म्हणते, हो ना, इथनं असं सरळ गेलं, राईट घेतला की केमिस्ट आहे, मग औषध घेते ना. अर्नव आता बोलतो की उगाच बडबड करू नको, जर बडबड करण्याची कॉम्पिटिशन असती ना तर पहिला नंबर मिळाला असता तुला. पण मात्र ईश्वरीला शिंकाच येत असतात. अर्नव ओरडत म्हणत असतो की तुझ्या या शिंकांमुळे ना मला इरिटेट होत आहे. इकडे ईश्वरी म्हणते, शिंक इरिटेटिंग कशी असू शकते? पण मात्र अर्नव ओरडत म्हणतो, जर माणूस इरिटेटिंग असला ना तर शिंकसुद्धा इरिटेटिंग असते. त्याच्यानंतर ईश्वरी एका झाडाची पानं तोडते आणि ती आता आपल्या चेहऱ्यासमोर ठेवते. अर्नव म्हणतो, खातीयस कशाला? याच्यावरती ईश्वरी म्हणते, खात नाहीये, त्याचा वास घेते, नेचर, ही औषधं ना वनस्पती असतात. आता बघा, वास घेतलं ना लगेच गायब होऊन जातील शिंका. पण मात्र ती वनस्पती काहीतरी वेगळीच असतात. ईश्वरी त्याचा वास घेते पण मात्र तिची शिंक काय थांबत नाही. अर्नव आणि ईश्वरी दोघीही आता तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे लावण्या आणि वल्लरी जगूच्या घरी गेली होती. हे सगळं टीव्हीवर दाखवलं जाऊ लागतं आणि हे सगळं घरी मामा, आजी, अंजली सगळेच बघत असतात. त्याच्यानंतर आता इकडे आजी लगेच म्हणते, अरे अविनाश, हिला सून म्हणायचं की घरचं शत्रू, अरे आवर रे जरा हिला. अंजली म्हणते, अरे पण या दोघी तिथे पोहोचल्या कशा? याच्यावरती मामा बोलतात की लावण्यासोबत वल्लरी तिथे कशी गेली हे मला नाही कळालं. आजी म्हणत असते, ती लावण्या तर बाहेरची आहे पण वल्लरी तर या घरची सून आहे ना, हे सगळं काय चाललंय तुझं? आकाश आता म्हणतो की आजी मला वाटतंय की तिला दादाची काळजी वाटत असावी म्हणून ती डिरेक्ट गेली. पण मात्र आजी आकाशला म्हणते की आकाश नाही, काळजी करणारे लोक असं नाही वागत. ही कुठली पद्धत आहे काळजी करण्याची? ही बातमी सगळीकडे दाखवली जातीये, किती बदनामी होते याचा अंदाज तरी आहे का? अशा वागतात का चांगल्या घरातल्या बायका? आणि आजी वल्लरीच्या वागण्यावरती खूपच चिडलेली असते. अंजली मामाला म्हणते की मामा हे बघ, तू फोन करून विचार की ती कुठे आहे. आजी म्हणत असते, अगं अंजली, या वल्लरीच्या वागण्याने त्रास नाही होणार तर मग काय होईल? त्याच्यानंतर आता इकडे टीव्हीमध्ये लगेच बोलू लागतात की अर्नव राजे शिर्के आणि त्यांची PA गायब झाल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय आणि आपल्याबरोबर आता कॉलवरती सुप्रसिद्ध उद्योगपती राजप्रकाश सर आहेत. मग त्याच्यानंतर आता राजप्रकाश सर बोलत असतात की फक्त या मुलीला ब्लेम का करतात सगळे, चूक फक्त त्या मुलीचीच आहे, हे कशावरून? मला तर पूर्ण संशय की अर्नव राजे शिर्के यानेच त्या मुलीला काहीतरी केलंय. मग त्याच्यानंतर ते पत्रकार इकडे राजप्रकाशला विचारतात की एवढा मोठा आरोप तुम्ही कशावरनं करताय? तर तो राजप्रकाश सांगू लागतो की त्या माणसाला मी आजचं नाही ओळखत आहे, बिझनेसमध्ये सुद्धा त्याला थोडेही एथिक्स नाही आहेत आणि पर्सनल लाईफमध्ये सुद्धा नाहीये, हे नक्कीच काहीतरी वेगळं आहे आणि पोलिसांनी त्या राजे शिर्केवरती स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे. मी तर लोकांना आवाहन करतो की सात्विक फॅशनचे कपडे त्यांनी विकतच घेऊ नये. त्याच्यानंतर कॉल कट झाल्यानंतर ते पत्रकार लगेच सांगू लागतात की आत्तापर्यंतची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बिझनेसमनला त्याच्याच PAने किडनॅप केले. पण आत्ताच आपल्यावरती कॉलवरती होते प्रसिद्ध उद्योगपती राजप्रकाश सर आणि त्यांच्या म्हणण्यानुसार हे सर्वात मोठं षडयंत्र आहे. पोलीस त्यांच्या विरोधामध्ये कारवाई करतील का? हे सगळं ऐकल्यानंतर आजी लगेच चिडत म्हणू लागते की आता फक्त आता अर्णवचीच नाही तर आपल्या सर्वांची बदनामी होतीये. हे सगळं काय चाललंय? ईश्वरी आणि अर्णव दोघे कुठे आहेत? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे पोलिसांचा आता फोन आलेला असतो. मामा पोलिसांबरोबर बोलतात आणि त्याच्यानंतर आजीला सांगतात की आई, पोलिसांचा फोन होता. पोलीस म्हणत होते की ऑफिसच्या मागच्या लेंथमध्ये काहीतरी गडबड झाली होती आणि ते फुटेज मिळालं तर आपल्याला अर्णवबद्दल कळू शकेल असं पोलीस म्हणताय. मग त्याच्यानंतर आजी म्हणते की ठीक आहे चालेल आणि देवा सुखरूप सापडू दे ते दोघं जण. त्यानंतर इकडे बाजूला वल्लरी, लावण्या आणि त्यांचा तो माणूस तिघे बोलत असतात. मग त्याच्यानंतर आता तो माणूस सांगतो की त्यांचा पत्ता लागलाय. कुरणजवळ समुद्राच्या आत एक निर्जन बेट आहे. दोघंही तिथेच अडकले. लावण्या म्हणते ओके ठीक आहे, आत्ताच्या आत्ता आपली माणसं तिथे पाठव. तर मग त्याच्यानंतर तो माणूस म्हणतो नाही नाही, आत्ता सध्या पेट्रोलिंग सुरू आहे, रात्री आपली माणसं पाठवतो. लावण्या म्हणत असते बरं ठीक आहे, मी काय सांगते ती लक्ष देऊन ऐक आणि काय करायचं हे समजून घे. याच्यामध्ये जरासुद्धा चूक होता कामा नये आणि त्या मुलीला तिथेच सोडून यायचं. त्या मुलीच्या विरोधामध्ये असे पुरावे पेरायचे ना की राजे शिर्के आणि पोलिसांना असं वाटलं पाहिजे की अर्णवला किडनॅप करण्यामागे त्या मुलीचाच हात होता. त्याच्यानंतर तो माणूस, लावण्या, वल्लरी हे सगळेच तिकडनं निघून जातात. पण मात्र बाजूलाच उभे असलेल्या गाडीच्या मागे उभं राहून राकेशने त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. राकेश आता स्वतःशी विचार करत म्हणतो की तुमच्या आधी तर मीच पोहोचणार आहे तिथे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी शेकोटी पेटवण्याचा प्रयत्न करत असते. मग आता रात्री अर्णव ईश्वरीच्या अंगावरती तिची ती ओढणी फेकून देतो. ईश्वरी विचारते निशाण्याचं काम झालं का? अर्णव म्हणतो एवढ्या अंधारामध्ये निशाण कोणाला दिसणार आहे? आता अर्णव विचारतो हे काय करतीयस? ईश्वरी म्हणते शेकोटी पेटवते. अर्णव लगेच विचारतो आता माचीस काय सोबत घेऊन आली आहेस का? पण मात्र ईश्वरी म्हणते काय माहिती का, देवाने अशा गोष्टी आपल्याला बरोबर दिल्या आहेत. ईश्वरी आता दोन दगड अर्णवला दाखवते आणि अर्णवला सांगते कुदरतने ना अशा काही गोष्टी ऑलरेडी दिल्या आहेत, फक्त ना आपल्याला बघता आलं पाहिजे. आता त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की तू ना इथे या जंगलातच राहा. ईश्वरी म्हणते हो आवडेल मला. अशा ठिकाणी राहिल्यानंतर कळतं की पैसा काय कामाचा नसतो. आणि मला सांगा सर, अशा ठिकाणी पैशाने नेमकं काय विकत घेताल? आपल्याला ना नेमकं बघता आलं पाहिजे. काही नाही आहे हो या जंगलात. मग याच्यावरती अर्णव लगेच म्हणतो एक्झॅक्टली, काहीच नाही आहे या जंगलात, फक्त प्राणी आहेत आणि ते आपल्यावरती कधीही अटॅक करू शकतात. तुला एवढं जंगल खूप आवडलं असेल ना तर इथेच राहा, मी जातो. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते हो सर, अंधारामध्ये ना हरवाल, तर मी तुम्हाला ना या जंगलातनं बाहेर काढणार आहे, फिकर not. Arnav चिडत म्हणतो फिकर नॉट काय फिकर नॉट, तू मला बाहेर काढणार आहे आणि ते पण इथून. अर्णव म्हणतो कशी काढणार आहेस? निशाण लावून झालंय, घसा बसेपर्यंत ओरडून झालंय, जवळपास कोणीही नाहीये आणि दूरदूरपर्यंत एक पण बोट नाही दिसत आहे आणि त्यात हे मॉस्किटो मला चावतायत म्हणून प्रस्पेक्शन येत आहे. ईश्वरी म्हणते हो येणारच ना.
ऑफिसमध्ये ना एक बोट वरती केलं तर 100 माणसं दौडत येतात आणि समोर मान खाली घालून उभे राहतात. सवयच आहे तुम्हाला, पण मात्र सगळं तुमच्या मनासारखं व्हायला हे तुमचं ऑफिस नाहीये. थोडा वेळ बसा, वाट बघा, शेकोटी पेटेल. अर्णव लगेच ईश्वरीला कुचकं बोलत म्हणतो की पेटव शेकोटी, आपण ना त्याच्याभोवती गरबा खेळू. इतक्या क्रायसिसमध्ये असताना तू एवढी रिलॅक्स कशी असू शकतेस ना, इम्पॉसिबल. ईश्वरी लगेच आता उठते आणि नाटकं करत मोठ्याने ओरडत म्हणू लागते की असं कसं होऊ शकतं, मगापासून आम्ही इथे अडकलोय आणि आम्हाला वाचवण्यासाठी कोणीच कसं नाही येते. आम्ही इथे अडकू शकतो, आम्हाला मोबाईल लागू शकतो, म्हणून मोबाईलचे टॉवर का नाही बांधले इथे कोणी? अर्णव आता ईश्वरीचं ते सगळं वागणं बोलणं ऐकत असतो. ईश्वरी लगेच म्हणते, हे मॉस्किटानो आम्हाला चावण्याची हिंमतच कशी करतात? आम्ही इतक्या वेळ झालं अडकलोय, आम्हाला वाचवण्यासाठी हेलिकॉप्टर कसं काही नाही आलं? ईश्वरी अर्णवची ॲक्टिंग करत असते. त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, तू हे काय करतेस? ईश्वरी म्हणते, काय माहिती का, the great ASR नेमकं कसं वागू शकतात ना हेच सांगतीये. अर्णव तर आता भयंकर चिडतो आणि लगेच ईश्वरीवरती ओरडू लागतो. अर्णव म्हणत असतो, काय डोकं फिरलंय का तुझं? ईश्वरी अर्णवला शांत करत म्हणते, हे बघा सर, तुम्हाला असं वाटत असेल ना असं चिडचिड करून, आदळआपट करून, ओरडून आपल्या दोघांची इकडनं सुटका होईल तर आपण करूयात ते. अर्णवला इकडे डास चावत असतात. अर्णव म्हणतो, डर्टी मॉस्किटानो. ईश्वरी लगेच हसायला लागते आणि अर्णवला म्हणते, अहो डास हो, त्यांना इंग्लिश कळलं, गेले ते निघून. अर्णव पुढे काय बोलणार तेवढ्यात ईश्वरी लगेच शेकोटी पेटवायला लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत लावण्य त्या माणसाबरोबर फोनवरती बोलत होते, तिथे ईश्वरी आणि AR दोघी गेले होते, पण मात्र परत परत येणार तो फक्त AR आणि माझं नाव कुठेच नाही आलं पाहिजे. मग त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच मागणं आता अंजली येते आणि अंजली लावण्याचं सगळं बोलणं ऐकते. त्यानंतर इकडे जंगलामध्ये अर्नव ईश्वरी दोघे असताना तिथे राकेश पोहोचतो आणि तो अर्णवच्या डोक्यामध्ये काठी मारतो. अर्णव खाली पडल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे येते, तर राकेश लगेच इकडे ईश्वरीकडे येतो आणि तिच्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न करू लागतो. पण मात्र तेवढ्यात अर्णव राकेशला पकडतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.